गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो विद्यार्थ्यांचा आवडता घटक असतो, विरुद्धार्थाचे शब्द. वास्तविक हा दिसायला सोपा घटक आहे, मात्र हा तसा विस्तृत असणारा घटक आहे. विस्तृत म्हणजे काय, यामध्ये एक दोन तीन चार शब्द येत नाहीत. जवळजवळ तुम्हाला शिष्यवृत्ती असोत किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा असोत, त्यासाठी तुम्हाला जवळजवळ पाचशे शब्द बघावे लागतील. नवीन नवीन पाचशे शब्द बघणे आणि सातत्याने वापरात येणारे तीनशे शब्द तयार करणं. मी काय सांगतोय आपण एकदा समजून घेऊ आणि मग पुढे जाऊ, ठीक आहे. आज आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. विरुद्धार्थी शब्द म्हणजेच एकमेकांना उलट असणारे शब्द, बरोबर? एकमेकांना उलट असणारे शब्द म्हणजे काय? उंचच्या उलट काय आहे हो? उंचच्या उलट बुटका. मग उंचच्या उलट जर बुटका असेल, एक उंच तर एक बुटका, अशा अर्थाचे शब्द आपल्याला बघायचे. दिवसच्या उलट रात्र असेल, अशा अर्थाने. आता आपण आधी दोन प्रश्न बघू, समोर तुमच्या स्क्रीनवर दिसत आहेत, आणि त्यानंतर आपण पुढे जाऊ, ठीक आहे. बघा प्रश्न मी वाचतो. चूक या शब्दाचा चूक या शब्दाचा उलट अर्थ शोधा. चूक या शब्दाचा उलट अर्थ शोधा. चूकच्या उलट काय आहे? हजर आहे का? नाही. बरोबर? हो बरोबर आहे. अवगुण? नाही. तो तर गुणच्या उलट अवगुण आहे. उपयोगी निरुपयोगीच्या उलट आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? बरोबर. ठीक आहे. त्यानंतर अपराधी या शब्दाचा उलट अर्थ शोधा. अपराधी या शब्दाचा उलट अर्थ. अपराधी म्हणजे काय? जो चूक करतो, जो गुन्हा करतो तो. अपराधीच्या उलट पराजय नाही. निरूप निरपराधी हो, जो ज्याने अपराध केला तो, आणि त्या उलट निरपराधी, ज्याने अपराध केला नाही तो. अरुंद हे रुंदच्या उलट आहे आणि निरोगी हे रोगीच्या उलट आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे निरपराधी. ठीक आहे. मग अशा पद्धतीचे घटक आणि शब्द आपल्याला बघायचे आहेत. चला आपण आता हे विस्तृत प्रमाणात समजून घेऊ. बघा आता तुमच्या समोर स्क्रीनवरती या व्हिडिओमध्ये आपण साधारण तीस ते पस्तीस शब्द पाहणार आहोत. ठीक आहे. चला पहिला शब्द आपल्याला बघायचा आहे. पहिला शब्द आहे भाग्य. भाग्य म्हणजे काय? भाग्य म्हणजे एखाद्या व्यक्तीला मिळालेलं नशीब, त्याला मिळालेला लाभ, त्याला झालेला फायदा. भाग्याच्या उलट आहे दुर्भाग्य. काय आहे? दुर्भाग्य. आता अशा प्रकारचे शब्द तुम्हाला योग्य आणि अयोग्य शब्दामध्ये सुद्धा विचारले जातात, शुद्ध अशुद्ध शब्दांमध्ये सुद्धा. म्हणून तुम्ही नुसतं एवढंच बघायचं नाही, तर त्या शब्दाचं लिखाण कसं केलं हे सुद्धा बघायचं.
त्याचं लिखाण कसं आहे बघा, याला उकार दिलेला आहे दुर्भाग्य, दुर्भाग्य. ठीक आहे. त्यानंतर आदरच्या उलट अनादर. आता काही शब्दाला नी लागून, काही शब्द अ लागून सुद्धा विरुद्धार्थी शब्द तयार होतात, आपण ते बघू. आदरच्या उलट अनादर, स्वातंत्र्याच्या उलट पारतंत्र्य. स्वातंत्र्याच्या उलट काय आहे? पारतंत्र्य. म्हणजे ब्रिटिशांच्या काळात आपण पारतंत्र्यात होतो आणि ब्रिटिश देश सोडून गेल्यानंतर आपण स्वातंत्र्यात आलो. हा उलट अर्थाचा शब्द. गोडच्या उलट कडू, माहिती आहे गोड तुम्हाला, गोड काय असेल? गुळ, आणि कडू कारलं. ठीक आहे. त्यानंतर राजी नाराजी. बघा इथं एक वेगळा शब्द लागून आलेला आहे. कोणता शब्द आहे बघा, इथं न लागलाय ना, नाराजी, इथं नी लागला निराशा. त्याच्यानंतर इथं इथं सुद्धा आहे नाराजी, निराशा. मी नचे शब्द बघतोय बघा, निरपराधी, त्याच्यानंतर निस्वार्थी, निर्जीव, अशा प्रकारचे नी लागलेले आहे बघा. म्हणजे नकारार्थी शब्द लागून ते शब्द तयार होतात. हा, ते असे न लागून तयार झालेले शब्द असतात. ठीक आहे. आता आपण ओघाने समजून घेऊ. पुढचा घटक बघू. पुढचा आहे ऊन सावली. ऊन सावली, आशा निराशा. आपल्याला उद्याची आशा असावी, आपण उद्याच्या आयुष्याबद्दल निराशा असू नये अशा अर्थाचा शब्द. नवीन जुना, समज गैरसमज, समज गैरसमज. ठीक आहे. हजरच्या उलट जसा गैरहजर होता ना तसा हा गैर लागून तयार झालेला शब्द. सूर बेसूर, गुण अवगुण. गुण म्हणजे चांगला गुण असणे, त्या उलट अवगुण असणे, बरोबर. त्यानंतर पवित्र अपवित्र, पवित्र अपवित्र. वरती घेतो. पुढचे शब्द बघू. जबाबदार बेजबाबदार, जबाबदार त्या उलट बेजबाबदार. रुंद अरुंद, रुंदच्या उलट अरुंद. अपराधी निरपराधी, निरपराधी. त्यानंतर सत्य असत्य. आता बघा इथं दोन तीन शब्दांना तुम्हाला अ लागलेला दिसेल. हे बघा, सत्य असत्य अ लागलेला आहे. सचेतन अचेतन, अतिवृष्टी अनावृष्टी. त्यानंतर अ लागलेले शब्द आहेत का? शुभ अशुभ, ज्ञान अज्ञान, हिंसा अहिंसा. अशा पद्धतीने सुद्धा काही वेगळे शब्द तयार होतात. सुशिक्षित अशिक्षित. आपण पुढे बघू. ठीक आहे, ओघाने येतीलच ते शब्द. पुढे सचेतन अचेतन. म्हणजे सचेतन म्हणजे काय? माणूस जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या देहात प्राण आहे, मग त्याला म्हटलं जातं सचेतन. आणि जेव्हा आपण आधीच्या समानार्थीमध्ये बघितला देह मृतदेह शव, बरोबर, मग त्यावेळी अचेतन होतो देह.
म्हणजे काय, त्या देहामध्ये कोणतीही चेतना राहत नाही, चेतना राहत नाही, प्राण राहत नाही, तो देह अचेतन होतो. अतिवृष्टी अनावृष्टी. अतिवृष्टी म्हणजे खूप पाऊस होणे, त्या उलट अजिबात पाऊस न होणे. बघा, तुम्हाला नुसते असे शब्द दिले जाणार नाहीत, ते विचारतील अतिवृष्टी या अर्थाचा खालील शब्द शोधा. मग अतिवृष्टी याचा काय होईल? पूर, प्रचंड पाऊस, महापूर, हे सगळे अतिवृष्टीला संलग्न शब्द आहेत, अतिवृष्टीला संलग्न. आणि अनावृष्टी दुष्काळ, बरोबर, अजिबात पाऊस नसणे, पावसाचा तुटवडा, अशा पद्धतीचे. म्हणून दोन्ही अर्थ सुद्धा तुम्हाला माहित असायला हवे. पक्का कच्चा, अवघड सोपे, बरे वाईट, इकडे तिकडे, रागीट प्रेमळ, हे सोपे शब्द आहेत, यांची फार चर्चा करण्याची गरज नाही, हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. त्यानंतर ज्ञानी अज्ञानी, बघा इथं अ लागलेला आहे, अ लागलाय. श्रीमंत गरीब हे आपण लहानपणापासून पाहत आलो. पास नापास न लागलाय. आवड नावड, हे बघा इथं न चे नकारार्थी शब्द, काही शब्दांमध्ये नकार दर्शवून त्याचे विरुद्धार्थ होतात. दूर जवळ, आधार निराधार, घेणे देणे, चूक बरोबर, आनंद दुःख. दुःख शब्द समजून घेत चला, याच्यामध्ये हे दोन टिंब असतात, यांना काय म्हणतात. उद्गारवाचक चिन्हांचा व्हिडिओ जर बघितला नसेल, आपण जे विरामचिन्ह बघितले ते समजून घ्या, त्यामध्ये तुम्हाला सापडेल. ठीक आहे. सावध बेसावध, मान अपमान, सजीव निर्जीव. सजीव प्राणी ज्यांची वाढ होते, ज्यांची हालचाल होते, आणि दगड जो निर्जीव आहे, ज्याची हालचाल होत नाही, अशा प्रकारचा. ठीक आहे. पुढे योग्य अयोग्य, स्वार्थी निस्वार्थी. आपण निस्वार्थी भावनाने समाजासाठी काही काम केलं पाहिजे, म्हणजे आपण त्यात कुठलाही स्वार्थ ठेवू नये की मी समाजाला हे दिलं म्हणजे मला समाजाकडून फायदा होईल, बरोबर आहे. हम्म मग शुभ अशुभ, सज्ञान अज्ञान. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो, आणि ज्याच्याकडे ज्ञान नाही तो अज्ञान. सज्ञान म्हणजे काय, ज्याच्याकडे ज्ञान आहे, आणि अज्ञान ज्याच्याकडे ज्ञान नाही. शुभ म्हणजे काय, जे लाभकारक आहे. अशुभ म्हणजे काय, जे वाईट आहे. एखाद्या व्यक्तीचा अपघाती मृत्यू होणं किंवा एखादी वाईट घटना घडणं ही अशुभ घटना आहे. त्या उलट एखादा व्यक्ती चांगल्या गुणांनी पास झाला किंवा चांगला पाऊस पडला, ह्या आनंदाच्या बाबी असतात, या शुभ बाबी आपण अशा गृहीत धरतो. ठीक आहे. पुढे सुलभ दुर्लभ शब्द कसा आहे बघा, दू र, हा र आधी वाचला जाईल, दुर्लभ दुर्लभ, नवा जुना, अटक सुटका, औरंगजेबाने शिवरायांना आग्र्यामध्ये अटकेत टाकले, त्या उलट शिवरायांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी दिली आणि आपली सुटका करून घेतली. अटकच्या उलट सुटका. पाप पुण्य. उद्घाटन समारोप. आमच्या शाळेच्या कार्यक्रमाचा उद्घाटन झालं. दोन दिवस आमचा कार्यक्रम चालला आणि दुसऱ्या दिवशी शेवटी त्याचा समारोप झाला. काय झाला? म्हणजे कार्यक्रम संपला. ठीक आहे. पुढे मालक नोकर. मालक नोकर हे शब्द आपल्याला लहानपणापासून माहिती आहे. त्यानंतर ओला कोरडा सुका. शहरातल्या मुलांना हे माहिती आहे. कचऱ्याची गाडी येते बघा, ओला कचरा वेगळा करा आणि सुका कचरा वेगळा करा. त्याने काय होतं, कचरा आपण वेगळाच करून दिला पाहिजे. ओला कचरा हा कंपोस्ट खतासाठी वापरला जातो. तुम्ही जरी शेतात राहणार असाल वस्तीवर, तर तुम्ही ओला कचरा वेगळ्या ठिकाणी उकांड्यावर टाका. तो कंपोस्ट खताच्या खड्ड्यात टाकला तर तो सडून त्याचं खत होतं. आणि सुका कचरा वेगळीकडे करा, बरोबर. त्याला जाळू नका, कचरा जाळू नका. ठीक आहे. पुढचे शब्द आपल्याला बघायचे. दिवस रात्र. दिवस रात्र. जर तर, जर तर. सत्य असत्य. माणसाने नेहमी सत्य बोलावे असे महात्मा गांधी म्हणत असत. असत्य म्हणजे खोटे. तेज मंदी, तेजी मंदी. रोगी निरोगी. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर आमटे यांनी काय केलं, त्यांनी कुष्ठरोग्यांना कुष्ठरोग्यांना सेवा देण्यासाठी आनंदवन स्थापन केलं आणि त्या आनंदवनामध्ये कुष्ठरोग्यांना निरोगी केलं. रोग्याच्या उलट निरोगी, बरोबर. पुढे नैसर्गिक अनैसर्गिक. नैसर्गिक अनैसर्गिक, बरोबर. व्यसनी निर्व्यसनी. व्यसनी निर्व्यसनी. एखाद्या व्यक्तीला दारूचं प्रचंड व्यसन असेल, त्या उलट एखाद्या व्यक्तीला अजिबात व्यसन नसलं तर तो निर्व्यसनी. ठीक आहे. वर खाली. हजर गैरहजर. शाळेत हजर असणे, शाळेत हजर नसणे, त्याला गैरहजर. पुढे हार जीत. हार जीत. सुशिक्ष सुशिक्ष सॉरी सुशिक्षित अशिक्षित. सुशिक्षित म्हणजे काय, जो चांगला शिकलेला आहे, आणि अशिक्षित म्हणजे ज्याच्या शाळेचा ज्याच्याशी संबंध आला नाही, जो शाळेत गेला नाही, असा अशिक्षित. पण याचा अर्थ असा नाही की अशिक्षित माणूस अडाणी असतो, त्याला ज्ञान नसतं. अशिक्षित माणसं सुद्धा जुनी अनुभवाने खूप परिपक्व झालेले असतात. ठीक आहे, त्यांना चांगली माहिती असते. ताजे शिळे. आज आमच्याकडे ताजे मासे आणले आहे, जर ते उद्या बनवले तर ते शिळे होतील, असं जर म्हटलं तर हे ताजे आणि शिळे, समजलं? ठीक आहे. मग पुढचं बघा, पुढचं काय आहे वाचा.
उपयोगी निरुपयोगी, उपयोगी निरुपयोगी, विवाहित अविवाहित, विवाहित अविवाहित, विजय पराजय, विजय पराजय, जिंकला हरला, जिंकला हरला, हिंसा अहिंसा. महात्मा गांधींनी सतत हिंसेचा विरोध केला आणि अहिंसेचा पुरस्कार केला. त्यासाठी त्यांनी आपल्याला नवनवीन आंदोलनं शिकवली. ती अहिंसा म्हणजे कुणालाही त्रास देऊ नका. दीर्घ ऱ्हस्व, दीर्घ ऱ्हस्व. हम्म त्यानंतर या वेलांट्या दिल्या जातात तशा. स्वकीय परकीय. भारतात राहणारे आपले भारतीय स्वकीय आहेत आणि इंग्रज आपल्याकडे आले ते परकीय होते. प्रगती अधोगती, प्रगती अधोगती. <clears throat> आम्ही जर अभ्यास केला तर आमची प्रगती होईल, अभ्यास केला नाही तर अधोगती होईल. पुढे आघाडी, पुढचा शब्द बघा, आघाडी पिछाडी. आम्ही सात गुणांनी कबड्डीमध्ये पुढे आघाडीवर होतो, परंतु आमचे दोन गडी आउट झाल्यामुळे आम्ही पिछाडीवर आलो. भरती ओहोटी, आकाश पाताळ, आकाश पाताळ. आकाश कुठे असतं? वरतीच ना, की खाली असतं जमिनीत? आकाश वरती, मग त्या उलट पाताळ कुठे असेल? खाली. ठीक आहे, पाताळ खाली. लांब आखूड, लांब आखूड, बरोबर समजले शब्द? तर आपण जवळजवळ पन्नास पेक्षा अधिक शब्द समजावून घेतले. आपण आता काही नमुना संच बघू. ठीक आहे, नमुना प्रश्न बघू. पहिला प्रश्न आहे, सज्जन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. सज्जन, सज्जन म्हणजे काय? जवान का? नाही, तो सैनिक. हार म्हणजे नाही, वाकडा नाही. सज्जन म्हणजे दुर्जन, त्याच्या उलट, सज्जनच्या उलट दुर्जन. हा म्हणजे सज्जन म्हणजे चांगला माणूस, दुर्जन म्हणजे वाईट माणूस. पुढे दुसरा शब्द. आता याच्यामध्ये काही प्रश्न आहेत आपल्याला, ते बघून घेऊ. ठीक आहे, बघा स्क्रीनवर काही सराव संच एकवीस मधले प्रश्न दिसतात. चूक आपला हा शब्द झालाय, प्रश्न झालाय चूकच्या उलट बरोबर. त्याच्यानंतर अपराधीच्या उलट निरअपराधी, सुखाच्या उलट सुखा, निर्जीव का नाही, निराशा नाही, ओला यस, सावध नाही. आले लक्षात? पुढे पुढचा शब्द बघू. पुढचा प्रश्न आहे, पुढील प्रत्येक प्रश्नातील विरुद्धार्थी शब्दाच्या जोडीचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. योग्य विरुद्धार्थी जोडी, योग्य अर्थाची जोडी. आधार निराधार, बरोबर आहे. गुण गुणच्या उलट नाही आता, ठीक आहे. चूक गलत, चूक आणि गलत ते तर समानार्थी झालं. विजय जय. मग योग्य अर्थाची आधार निराधार, म्हणजे ही होणार नाही. कोणती होईल? आधार निराधार, ज्याला आधार आहे आणि ज्याला आधार नाही असा. ठीक आहे, पुढचं बघा बरं. हार पराभव, तो तर समानार्थी शब्द झाला. शुभ चांगले, राजी होकार, तेजी मंदी, पर्याय क्रमांक चार तेजी मंदी. ठीक आहे, पुढे इकडे तिकडे पाहिजे होतं नाही. स्तुती कुरूप, कच्चा पक्का, चोर लबाड नाही, कच्चा पक्का. ठीक आहे, पुढचं सोपे आहेत, आपण आधी सोपेच बघत आहोत, नंतर आपण जस जसे पुढचे व्हिडिओ पुढचे घटक बनवू त्यावेळी ते अवघड होत जाणार आहेत. प्रत्येक प्रश्नातील विरुद्धार्थी शब्द, शब्दाची जोडी नसणारी करा, जोडी नसणारी. उद्घाटन समारोप विरुद्धार्थी आहे, भरती ओहोटी विरुद्धार्थी आहे, लांब आखूड, स्तुती साम्य ही नाही. स्तुतीच्या उलट काय पाहिजे होतं? निंदा. स्तुतीच्या उलट निंदा, ही जोडी विरुद्धार्थी नाही. पुढे चपळ मंद, बरोबर. साव प्रेमळ नाही, हे पण होणार. कठीण कोमल, हसणे रडणे, साव चपळ मंद हे बरोबर. साव म्हणजे काय? लबाड. हम्म आणि प्रेमळ ते जमत नाही. पुढे गतकाळ भविष्यकाळ, गतकाल भविष्यकाल. गतकाळ म्हणजे गेलेला आणि भविष्य म्हणजे पुढचं. ठीक आहे. हा, मालक नोकर, बरे वाईट, इकडे पिछाडी, बरोबर. चौथा इकडे पिछाडी, ठीक आहे ना. हा, चौथा पिछाडी. पुढचं बरे वाईट तर जोडी होतीच. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दातील विरुद्धार्थी शब्द ओळखा. श्रम करणाराच पुढे जातो त्याची प्रगती होती. श्रम म्हणजे काय? आराम, विकास, श्रेय, कजोर. आता इथं काय सांगितलंय? शब्दाची विरुद्धार्थ बघा. श्रमच्या उलट काय? श्रम म्हणजे काय? कष्ट. कष्टाच्या उलट काय? आराम, बरोबर. विरुद्धार्थी शब्दाची जोडी ओळखायची ना, लक्षात आलं का तुमच्या? विरुद्धार्थ ओळखायचा. ठीक आहे. पुढे शांतता भंग होणे म्हणून पोलिसांनी तैनात केले, पोलीस तैनात केले. शांतताच्या उलट काय हो? आकस नाही, कल्लोळ. हा, शांतताच्या उलट कल्लोळ म्हणजेच काय? गोंधळ. ठीक आहे. पुढे सुधीर हुशार मुलगा आहे, मग हुशारच्या उलट काय? हुशारच्या उलट उंच, आनंदी, ढिम्म. ढिम्म ढिम्म म्हणजे ज्याला काही येत नाही असा. ठीक आहे, समजलंय? आता आपण यावरचे जवळजवळ दहा प्रश्न आणि त्यामध्ये उपप्रश्न बघितले.
तर हा घटक तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण चाचण्यांच्या येणाऱ्या चाचणीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न दिसतील, त्यासाठी हा घटक पुन्हा एकदा बघून घ्या. ठीक आहे, चला ओके, थांबतोय, गुड बाय, धन्यवाद.